सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी म्हणजे बुधवारी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. आपल्याला महिलांना खास असे उपाय ह्या दिवशी करायचे आहे आणि खास करून मुलांच्या परीक्षा सुरू आहे म्हणून आईने मुलांसाठी असे काही उपाय करायचे आहे आणि आपल्या घरातली नकारात्मकता दूर करण्यासाठी संध्याकाळी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी उंबऱ्यावर असा धूर क करायचा आहे ज्यामुळे ग घरातली गरिबी, दारिद्र्य असेल, संकट असेल, दुःख, पीडा निघून जातील. कोणते बरं ते उपाय आणि कोणता असा धूर आपल्याला आपल्या घरात संकष्ट चतुर्थीला करायचा आहे जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अठ्ठावीस फेब्रुवारीला संकष्ट चतुर्थी आलेली आहे. महिन्यातील ही माघ महिन्यातील ही संकष्ट चतुर्थी खूप खास आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने म्हणजे आता परीक्षेचा काळ चालू आहे, काळ सुरू आहे, प्रत्येक विद्यार्थ्याने या दिवशी लवकर उठून गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. तुमच्या घरातील मुलं जर मोठी असतील तर ह्या दिवशी बाप्पाला अभिषेक पूजा करणार असाल तुम्ही मुलांकडून करून घेतली तरी चालेल, मुलं नसेल करत तुम्ही केलं तरी चालेल. तर विद्यार्थ्यांनी या दिवशी बाप्पासमोर एकवीस दुर्वा ठेवून एक तुपाचा दिवा लावून किमान अकरा वेळा तरी अथर्व शीर्षाचा पाठ करायचा आहे. हमखास हमखास परीक्षेत चांगले यश प्राप्त होईल तुम्हाला. तुम्हाला मेहनत तर घ्यावीच लागणार आहे, पण काही वेळा काय होतं, मेहनत घेतो आपण, अभ्यास करतात तुम्ही, पण ऐन परीक्षेच्या वेळेस तुम्हाला काहीतरी आठवत नाही आणि एखादा मोठा चार पाच मार्काचा प्रश्न असेल तो विनाकारण सुटून जातो, राहून जातो. मग अशा वेळी काय करायचं आहे तुम्हाला, संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा स्वतःच्या हाताने चढवा आणि एक तुपाचा दिवा लावून बाप्पासमोर घरात करा हा उपाय किंवा मंदिरात करा. तुम्हाला मंदिरात जायला वेळ नाही भेटला, परीक्षेचा का काळ आहे, तुम्हाला अभ्यासासाठी वेळ हवा असेल तर अकरा वेळा तुपाचा दिवा लावून अथर्व शीर्षाचा पाठ करायचा आहे. हमखास परीक्षेत चांगले यश प्राप्त होईल. आता तुम्ही म्हणाल एवढे अकरा वेळा पाठ मुलांना जमणार नसेल, किमान मी तर म्हणेल अकरा वेळा काही वेळ लागत नाही, अगदी दोन चार मिनिटात अथर्व शीर्ष होऊन जातं. पण अकरा वेळा तर केलं तर चांगलंच, पण नाही जमलं तर एक वेळा तरी तुपाचा दिवा लावून एकवीस दुर्वांची जुडी, एखादं लाल जास्वंदाचं फूल मुलांकडून अवश्य बाप्पाला चढवून घ्या, वाहून घ्या आणि अथर्व शीर्षाचा एक पाठ फलश्रुतीसह अथर्व शीर्षाचा पाठ मुलांकडून बोलूनच घ्या, पाठ करूनच घ्यायचा आहे. हमखास परीक्षेत चांगले यश प्राप्त होईल, तुम्हाला इच्छा प्राप्ती होईल. विद्यार्थ्यांना अथर्व शीर्ष नाही बोलता आले तुम्हाला यूट्यूबवर लावून द्या अकरा वेळा आणि तुम्ही ऐकले बाप्पासमोर बसून तरीही चालेल. आणि एकवीस दुर्वांची जुडी, लाल जास्वंद बाप्पाला अर्पण करायचं आहे. तुम त्याचबरोबर मुलांनी बाप्पाला गूळ खोबरं नैवेद्यात दाखवायचं आहे आणि त्या त्यानंतर तो प्रसाद मुलांनी आणि घरातल्या सर्व व्यक्तींनी खायचा आहे. मुलांची खूप खूप प्रगती होणार आहे. तर बाप्पाचे बाप्पाला दुर्वा वाहताना दुर्वांचे देठ बाप्पाकडे यायला हवे अशा पद्धतीने बाप्पाला दुर्वा चढवायच्या आहे. आणि त्याबरोबर थोडंसं गूळ खोबरंसुद्धा बाप्पाला अर्पण करा. ज्यांच्या घ घरात खूप मोठं विघ्न आहे, आजारपण आहे, लग्न ठरत नाही, मुलबाळांचा म्हणजे मुलबाळ होत नसेल किंवा मुलं मोठे असतील ते खूप त्रास देत असतील, विनाकारण वाईट संगतीला लागत असतील, आईला खूप त्रास होत असेल, त्यांनी संकष्ट चतुर्थीला एकवीस मोदक तयार करून मंदिरात जाऊन अर्पण करा. मोदक करणे शक्य नसल्यास एकवीस गुळाचे खडे गूळ किसून घ्या आणि त्याला एकवीस एकवीस मोदक बनवून गुळाचे त्याचा आकार देऊन घ्या मोदकाचा गुळाला आणि ते गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. एकवीस ते गुळाचे मोदक अर्पण करताना त्या मोदकांवर सुद्धा तुम्ही थोड्याशा दुर्वा ठेवायच्या आहे आणि मग गणपती बाप्पाला ते गुळाचे किंवा तुम्ही केलेच तळणीचे मोदक करा, उकडीचे मोदक करा, त्यावर सुद्धा दुर्वा ठेवून मग तो नैवेद्य बाप्पाला अर्पण करायचा आहे. आपण श्री सत्यनारायणाचा महाप्रसाद बनवतो तेव्हा तुळस ठेवल्याशिवाय जसा आपला प्रसाद पूर्ण होत नाही तसाच तुम्ही कधी पण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवताना तुम्ही मंदिरात जा किंवा घरी अर्पण करा तेव्हा थोड्याशा पाच, सात, अकरा, एकवीस दुर्वा त्या नैवेद्यावर ठेवायच्या आणि मगच तो नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवायचा. त्याशिवाय आपला नैवेद्य पूर्ण होत नाही. म्हणून ह्या संकष्ट चतुर्थीला तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा, गुळाचे एकवीस मोदक बनवा किंवा तुम्हाला जे मोदक बनवता येईल ते बनवा, पण त्यावर दुर्वा ठेवूनच गणपती बाप्पाला आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि नैवेद्य अर्पण करताना एक मंत्र म्हणायचा आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. गणपती बाप्पांना ज्या ज्या गोष्टी प्रिय आहे ह्या दिवशी अर्पण करा. त्यात आहे जास्वंदाचे फूल, मोदक, तुम्हाला एकवीस दुर्वा अर्पण करायच्या असतील त्या अर्पण अर्पण करायच्याच आहे. त्याबरोबर तुम्हाला डाळिंब भेटलं एक तर डाळिंब अर्पण करा. डाळिंब नाही भेटलं एखादं श्रीफळ म्हणजे एखादं नारळ मनातली इच्छा बोलून तुम्ही बाप्पाला अर्पण करायचं आहे.
त्याचबरोबर तुमची मुलं हट्टी असेल, अभ्यास करत नसेल, त्रास देत असेल, त्यांनी संकष्ट चतुर्थीला त्यांना देवघरात जवळ बसवून अथर्व शीर्ष बोलून घ्या किंवा त्यांच्याकडून गणपती स्तोत्र बोलून घ्या. काहीतरी एक गणपती अथर्व शीर्ष किंवा गणपती स्तोत्र आपल्या मुलांकडून रोज संध्याकाळी रोज शुभम करोती कल्याणम बोलताना एक वेळा गणपती अथर्व शीर्ष गणपती स्तोत्र आपल्या मुलांना सवयच लावायची. आधीच्या काळी आपल्या आजी आजोबा आई वडील जसं आपल्याला जवळ बसवून आपल्याकडनं नामस्मरण वगैरे बोलून घेत असे, तसं ह्या दिव आपल्याला मुलांनासुद्धा चांगले संस्कार द्यायचे आहे. म्हणून मुलांकडून गणपती स्तोत्र रोज बोलून घ्या तुम्ही शुभम करोती बरोबर. बघा तुमची मुलं किती छान प्रगती करतील. नसतील ऐकत, आईने स्वतः उपाय करा. आईने स्वतः जर मन आपल्या देवघरात बसून नाम मंत्र जप केला वगैरे घरात तरीही चालेल. मुलं काही वेळा नाही ऐकत, हट्टीपणा करता, आईने उपाय केले तरी चालेल. संकष्ट चतुर्थीला सकाळी गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. दुधाने घाला, पंचामृताने घाला, त्यानंतर स्वच्छ पाण्याने घाला, अथर्व शीर्ष बोलून अभिषेक घाला. नाहीतर तुम्हाला गणपती बाप्पाचा जो मंत्र जप येत असेल ते तो पठण करून बोलून अभिषेक घाला. नंतर ते थोडंसं तीर्थ आपल्या मुलांना आंघोळ घातलेले, स्नान घातलेले, अभिषेक घातलेले तीर्थ गणपती बाप्पाचे आपल्या मुलांना तीर्थ म्हणून प्यायला अवश्य द्या. मुलांच्या स्वभावात खूप फरक दिसून येईल. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला आईने हा उपाय करा, तुम्हाला मुलांची बुद्धी चांगली होईल. प्रत्येक चतुर्थीला हा उपाय आईने करावा. संकष्ट चतुर्थीला प्रत्येकाने आपल्या घरात हा महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तुमच्या घरात नकारात्मकता असेल या त्या वाईट ऊर्जेला बाहेर काढण्यासाठी आपल्या घरात सुख समृद्धी नांदावी, आपल्या घरात कायम माता लक्ष्मीचा स्थायी वास निर्माण होऊन घरातून गरिबी कायमची निघून जावी, घरामध्ये पैसा यावा अशी ज्यांची इच्छा आहे अशा सर्वांनीच, अशा सर्व माझ्या मैत्रिणींनी हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरात जर खूप भांडणे कटकटी होत असेल त्यांनी सुद्धा हा उपाय करा. विनाकारण आजारपण येत असेल त्यांनी सुद्धा हा उपाय करा. मी म्हणेल सर्वांनी करा. त्यासाठी आपल्याला कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. चार पाच कापराच्या वड्या घ्या, सा किंवा सात आठ कापूर वड्या घेतल्या, अगदी लहान असतील सात आठ कापूर वड्या घ्या. त्यासोबत तुम्हाला लहानशी खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. त्या ती वाटी त्यात कापूर वडी ठेवावी आणि संध्याकाळी आपल्या घराच्या उंबरठ्यावर हा कापूर आपल्याला खोबऱ्याच्या तुकड्यावर किंवा खोबऱ्याच्या वाटीवर जाळायचा आहे. ती खोबऱ्याची वाटी उंबरठ्यावर ठेवा आणि त्यात कापूर जाळा. कापरावर थोडीशी लवंग टाकायची आहे. तुम्ही तीन टाका, पाच टाका, सात टाका.
पण तीन तरी लवंग अवश्य टाका. आणि कापूर जाळताना ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप अवश्य करा. कापूर जळोस्तोवर सातत्याने हा मंत्र जप करा. खोबऱ्यावर कापूर जाळल्याने घरातील जी काही नकारात्मकता असते घरातून बाहेर निघून जाते. जस जशी तुमची खोबऱ्याची वाटी आणि कापूर जळेल त्या धुराने, त्या वासाने वाईट शक्तींचा खात्मा होतो, नाश होतो, घरातून गरिबी निघून जाते. अशा घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. तुमच्या मनात कसली भीती असेल, काळजी असेल, मनामध्ये वाईट विचार येतात, जी काही नकारात्मकता आहे, अशा प्रकारे घरात कापूर जाळल्याने ह्या सर्व गोष्टीतून आपल्याला मुक्ती मिळते. ह्या सर्व वाईट गोष्टींचे दहन या कापरासोबत होऊन जाते. म्हणून अवश्य अशा पद्धतीने संकष्ट चतुर्थीला आपल्याला कापूर जाळायचा आहे. नंतर ती खोबऱ्याची वाटी घरात आणायची चूक करू नका. ती खोबरे वाटी विसर्जन करून टाका, नाहीतर एखाद्या झाडाजवळ टाकून दिली, किडे वगैरे पशु पक्षी खाऊन जातील, ती काही वाया जाणार नाही तुमची वाटी. आणि तुम्हाला एवढी खोबऱ्याची वाटी परवडत नसेल जाळायला, तुम्ही खोबऱ्याचा छोटासा तुकडा जरी घेतला, म्हणजे एवढा तुकडा घ्या ज्यात कापूर जाळता येईल तुम्हाला, असा तुम्हाला कापूर जाळायचा आहे. तर हे उपाय करा. अशा प्रकारे कापूर जाळायचा आहे आपल्याला घरात. विद्यार्थ्यांनी सुद्धा गणपती बाप्पाला अवश्य एकवीस दुर्वा अर्पण करा. मनातली इच्छा बोला, तुम्हाला परीक्षेत अवश्य अवश्य यशस्वी व्हाल, गुणवंत व्हाल तुम्ही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.